तुला बरंच काही सांगायचं होतं, पण नंतर आपली भेट झालीच नाही. तुला बरंच काही सांगायचं होतं, पण नंतर आपली भेट झालीच नाही. मी आलो होतो तुझ्या लग्नाच्या मंडपात, अखेरचं तुला भेटण्यासाठी, डोळे भरून बघण्यासाठी. मी आलो होतो तुझ्या लग्नाच्या मंडपात, अखेरचं तुला भेटण्यासाठी, डोळे भरून बघण्यासाठी. पण तेव्हा तुझे डोळे पाणावलेले होते, म्हणून पाय माझे जागीच थांबले होते. पण तेव्हा तुझे डोळे पाणावलेले होते, म्हणून पाय माझे जागीच थांबले होते. डोळे माझे रडून सुकले होते, कारण ते सुन्न झाले होते. डोळे माझे रडून सुकले होते, कारण ते सुन्न झाले होते. मला खरंच तिथे यायचे नव्हते, तुझे सात फेरे मला बघायचे नव्हते. मला खरंच तिथे यायचे नव्हते, तुझे सात फेरे मला बघायचे नव्हते. पण तुला दिलेले वचन मला मोडायचे नव्हते आणि तुला दूर जाताना मला बघायचे नव्हते. पण तुला दिलेले वचन मला मोडायचे नव्हते आणि तुला दूर जाताना मला बघायचे नव्हते. मी तसाच काळजावर दगड ठेवून दगडासारखा उभा होतो. मी तसाच तिथं काळजावर दगड ठेवून दगडासारखा उभा होतो. अखेरचं तुला डोळे भरून बघत होतो, अखेरचं डोळे भरून तुला बघत होतो, अखेरचं डोळे भरून तुला बघत होतो.